Pune कारागृह पोलीस शिपाई भरती प्रक्रिया 2022-23 साठीची भरती परीक्षा उमेदवारांची गुणतक्ता या अगोदर 25 एप्रिल 2025ला, 24 एप्रिल 2025ला जाहीर करण्यात आला होता. एकत्रित गुणतक्ता जाहीर करण्यात आला होता उमेदवारांची मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षेचा. आता पाहू शकता ही जी नवीन अपडेट आहे या नवीन अपडेटनुसार उमेदवारांची अंतिम निवड सूची आणि प्रतीक्षा सूची ही जाहीर करण्यात आली आहे. उमेदवारांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी चेक केली जाऊ शकते. कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती प्रक्रिया 2022-23 तात्पुरती प्रोव्हिजनल निवड सूची आणि प्रतीक्षा सूची ही जाहीर करण्यात आलेली आहे. दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती 2022-23 मधील कारागृह शिपाई पदांकरता एकूण 7712 उमेदवारांची लेखी परीक्षा घेण्यात आलेली होती. सदर लेखी परीक्षेकरता उपस्थित असलेल्या एकूण 7473, पाहू शकता 7473 उमेदवारांची मैदानी चाचणी, लेखी परीक्षेचे गुण व NCC क्रमांक प्रमाणपत्रधारक उमेदवारांचे बोनस अधिक 5 गुण एकत्रित करून सामाजिक आणि समांतर आरक्षणासह एकत्रित गुणतक्ता दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला होता. सदर गुणतक्त्याच्या अनुषंगाने उमेदवारांच्या प्राप्त आक्षेपास अनुसरून पडताळणी करून तसेच उमेदवारांनी सादर केलेल्या कागदपत्रांची तपासणी करून 1264 उमेदवारांची तात्पुरती प्रोव्हिजनल निवड सूची आणि प्रतीक्षा सूची सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर तात्पुरत्या प्रोव्हिजनल निवड सूचीच्या अनुषंगाने काही आक्षेप असल्यास उमेदवारांनी दिनांक 8 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत पोलीस मुख्यालय नमूद करून लेखी अर्जाद्वारे सादर केलेले पाहू शकता. पोलीस मुख्यालय शिवाजीनगर पुणे येथे प्रत्यक्ष उपस्थित राहून संपूर्ण नाव, चेस क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक नमूद करून लेखी अर्जाद्वारे सादर करायचे आहेत. त्यानंतर प्राप्त होणाऱ्या अर्ज आक्षेपांचा विचार केला जाणार नाहीये, याची सुद्धा नोंद घेणं आवश्यक आहे. यामध्ये पाहू शकता शिपाई कारागृह शिपाई भरती पश्चिम विभागासाठीची भरती 2022-23 तात्पुरती प्रोव्हिजनल निवड सूची आणि प्रतीक्षा सूची. यामध्ये पाहू शकता उमेदवाराचा ॲप्लिकेशन नंबर, चेस नंबर, नाव आहे, त्याचबरोबर उमेदवाराची कॅटेगरी, एकूण गुण यामध्ये दर्शवण्यात आली आहेत. कॅटेगरीनुसार हे चेक केले जाऊ शकतात. याची PDF Telegram चॅनलवर उपलब्ध आहे, ते चेक केले जाऊ शकते. अशा पद्धतीने 1264 उमेदवारांची निवड यादी, त्याचबरोबर प्रतीक्षाची जी आहे प्रतीक्षा सूची ही जाहीर करण्यात आली आहे. या पद्धतीने कागदपत्र पडताळणीसाठीची तारीख यापुढे लवकरच कळवली जाईल. अशा पद्धतीने पुणे कारागृह पोलीस शिपाई भरती 2022-23 साठीचा अंतिम निकाल जाहीर करण्यात आला आहे. याची जी कागदपत्र पडताळणी आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन DV कधी असेल या संदर्भातली अपडेटसुद्धा लवकरच प्राप्त होईल. आणि महत्त्वाचे अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.